रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत आता होणार चौरंगी लढत. उद्यापासून नेत्यांच्या तोफा धडाडणार. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा आजपासून पहिला टप्पा सुरू झाला आहे. आज अर्ज पाठीमागे घ्यायचा शेवटचा दिवस होता. आता विशाल पाटील अर्ज पाठीमागे काढून घेतील असा अंदाज राजकीय क्षेत्रामध्ये वर्तविला जात होता. मात्र अखेर विशाल पाटील यांनी अर्ज ठेवला, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनीही उडी घेतल्याने जिल्ह्यात आता प्रमुख चार उमेदवारांच्यात खरी लढत होणार आहे. सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असला तरी खासदार संजय काका पाटील यांनी हा गड दोन वेळा हलविला. तिसऱ्या वेळीही हॅट्रिक करू असा दावा त्यांनी केला असला तरी यावेळी त्यांच्यासमोर अनेक आव्हाने आहेत. ती आव्हाने ते कसे पेलवणार यावरच त्यांचा विजय सुकर होणार आहे. जत तालुक्याचे नेते विलासराव जगताप, कवठेमहांकाळचे अजितराव घोरपडे यांनी विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिल्याने यावेळची निवडणूक ही अतिशय रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील जनता आता या उमेदवारीच्या कार्याचा लेखाजोखा करून मतदान करणार आहे. आजपासून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा सुरू झाला असून आता उद्यापासून सांगली जिल्ह्यातील सर्वच पक्षातील नेत्यांच्या तोफा आता जोरात धडाडणार असून अनेक तालुक्यामध्ये उमेदवारांच्या गाड्या धुरळा उडवत आता सर्वत्र फिरणार आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.